श्री शंकर प्रसन्न हरिभक्त परायण संत कवी श्री दासगणू महाराज कृत श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. जय जय अज अजिंता सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्ण ब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाहि माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा हे शीन, कुडी माझी नसल्या प्राण, कोण विचारी मड्यांते. सरोवराची दिव्य शोभा, तो यामुळे पद्मनाभा, रसभरीत आतला गाभा, टरफला ते महत्व आणि तुझी कृपा त्याच परी, शरणागता ते समर्थ करी, पापताप दैन्यवारी हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन, समर्थ गेले निगुण, तेने बंकटलाल लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्न पाणी, समर्थांचा ध्यास मणी, न हाले दृष्टीपासोनी गजाननाचे रूप ते. जिकडे पाहावे तिकडे भास, वावो लागला त्याच खास, त्यांचे नाव श्रोते ध्यास, उग्या नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वत्सशुद्धी करी साची, तैसी बंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे हितगुज सांगावया, जागा नव्हती कोठे तया, वडिलापासूनी बोलावया, छाती त्यांची होईना. ऐशा रीती चित्ती भले, विचारांचे काहूर झाले, शेगाव अवघे धुंडाळिले, परी न पत्ता लागला. घरी येता वडील पुसती, भवानी राव संमती, बाळा तुझी आज वृत्ती का रे झाली चंचळ. चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे महालपणा, ऐशा असह्य यातना होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तरणा ज्वान, नाही कशाची तुला वान, ऐसे साच असोण चिंतातुर दिसतोसी. किंवा शरीर काही व्याधी होतसे ती सांग आधी, चोरून पुत्र ठेवीन कधी गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान, पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी, घरी होती जमीदारी, परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजी पंत, वयाने वृद्ध अत्यंत, बंकटलालाने इंथभूत हकीकत त्यांना नवीदली. ते बोलले बंकटलाला, तुझा वृत्तांत मी ऐकिला, तू जो पुरुष कथीस मला, तो योगी असावा कोणीतरी. योगा वाचून ऐशा क्रिया मिळती न कोठे पाहावया. पूर्व सुकृता वाचोनिया होणे न दर्शन अंशाचे. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य. भेटता ते तुझ लागून ते मलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार. बंकटलालासी तिळभर विसर न पडे तयांचा. गोविंद बुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार. ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्नचित होतसे. लौकिक यांचा वऱ्हाडात होता मोठ्या प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. दाहो लागल्या नरनारी कीर्तन ऐकवया कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटला पितांबर नाम ज्याचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थांचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बसलेले परसावरी ते धवा. मग कशाचे कीर्तन गेले उभयंता धावून. जेवी द्रव्य कठांते पाहुण कृपण जाये हापापुनी. वा चातकांचे स्वातिघन वा मोरासी मेघदर्शन. किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे. तैसे उभयंतासी झाले दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले काही आणू का खावया. महाराज बोलले त्यावरी तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेवली हातावरी तया योगेश्वरांच्या. चून भाकरी खात खात वदले पितांबरासी समर्थ. जा जाऊनी ओढ्या प्रत तुंबावरुनी आण पाणी. पितांबर बोले गुरुराया ओढ्यास पाणी अल्प सदया. पाण्यात तुंबा बुडावया मुळी नाही अवसर. इतके असून ते पाणी खराब केले गुरांनी. तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणतो तुंबा भरून. ते बोलले गजानना दुसरे पाणी आम्हा नको.
नाला जेच आण पाणी आत तुंबा बुडवणी, उगीच ओंजळी ओंजळींनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पितांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे नीर कोठे न त्याने पाहिले. तळवे पदांचे भिजतील इतुकेच तेथे होते जल. करुणी हाताची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आडविहीर चिंतावला पितांबर. हिया करुण अखेर तुंबे स्पर्श केला जला. तो ऐसे झाले अघटित तुंबा ठेवावा जेथ ते जेथ. तो बुडे तेथ तेथ खळगा पडून ओढ्याला. नाल्यांचे गान जीवन तुंब्यात स्फटिका समान आले तैसे पाहून शिंपी चित्ती चकित झाला. तो म्हणे ही ऐसी स्थिती की आज झाली निश्चिती, ती योगेश्वरांची साच शक्ती, संशये ते धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वरांचे सानिध्याला, त्यांचा समर्थ स्वीकार केला. झुणका भाकर सेविल्यावर बंकटलालासी सुपारी मागते झाले साक्षात्कारी. अरे माळिणीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून फोडून देई मज कारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु. सुपारीच्या बरोबरी 2 पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी. दुदंडी तांब्याचे खडकू दुदंडी व्याघ्रांबरी. ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी. तया वऱ्हाडात प्रांतात पैशाप्रती पाहून महाराज बोलले हसून, काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी. हे नाणे तुमचे व्यवहारी, मला न त्यांची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहतसे. ते तुझ्या जवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तू येते. याचा विचार चिंतांते करी म्हणजे केवळ. जा आता कीर्तन दोघे जाऊन करा श्रवण. मी लिंबापाशी बैसून कथा त्यांची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बैसले. गोविंद बुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणाची भागवताचा घेतला होता एक साचा. श्लोक एकादश स्कंदाचा हसती गीतामधील.
बुवांनी पूर्वार्ध विशद केले, त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंद बुवा मनात, हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जात्या घेऊन मंदिरा याहो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पितांबर आणिक मंडळी निघाली इतर, समर्थांसी साचार कीर्तनासी आणावया. केली विनंती अवघ्यांनी श्रोते अति विनयांनी, परी बैसल्या जागेपासुनी मुळी न महाराज हलले हो. गोविंद बुवा अखेर येऊन जोडिते झाले कर, कृपा करावी एकवार चला शिवांच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर बरे न बसणे बाहेर, धन्या वाचून मंदिर शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदेले, म्हणून हे दृष्टी पडले साक्षात शरण शिवांचे. कीर्तनांची फलप्राप्ती झाली आज मज प्रती, वेळ करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ वदले तत्वता, ठेवी एक वाक्यता वाशनी गोविंदा लव मात्र. तू इतक्यात प्रतिपादिले अवघे विश्वर व्यापिले, आंत बाहेर काही न उरले मग हा ऐसा हट्ट का? जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे, शब्दलंचासी न करावे साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगती आणि त्यांच्या विरुद्ध वागसी, कथेकऱ्यांची रीत ऐसी बरवी नव्हे गोविंदा. पोटभऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी, जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले, गरजून अवघ्या बोलिले, तुमच्या शेगावी अमोल आले, रत्न हे त्या सांभाळा. हे न शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले, चालते बोलते येथ आले साक्षात हे पांडुरंग. यांची तरतूद ठेवावी, सेवा यांची करावी, यांची आज्ञा मानावी वेदवाक्या परी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करुण, अनायासे हे निधान जोडले त्या दवंडू नको. कीर्तन अवघे सांग झाले, लोक आपल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले, चित्ती हर्ष माईना. आपुल्या सन्मानीय पित्यासी हकीकत कथिली प्रेमेसी, बाबा आपुल्या घरासी गजानना हो.
पुत्राचे जे कथन केले ते भवानी रामे ऐकिले आणि प्रेम ऐसे वदले, तूच ये त्या घेऊन. पित्यांची मिळाली संमती, बंकटलाल हर्ष अति, म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती, मजला सदनी आणावया. पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला प्रत अस्तमानाचे समयाला. दीनपती अस्ता गेला, इकडे बोध सूर्य उदेला, माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने. गुराखी घेऊन धेनूस येऊ लागले ग्रामास, समर्थांच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटले नंदसूत आला येथे साक्षात, वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करती खरी, अशा वेळी आला घरी एक घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी, नमन साष्टांग केले चरणी, पाटावरी बैसविले आणि विनवले जोडून हात, काही भोजन करा येत, तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोषवेळी आला ह्या. शिव आराधन प्रदोषकाली घडेल तो भाग्यशाली, ऐशी आहे ऐकली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बिल्वपत्र तात्काळ भले, समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येते भोजन ऐसे गेलो बोलून, परी स्वयंपाका कारणा अवघी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जर येत, तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपासी घरातुनी. त्यास करू कैसी तोड, ऐसे संकट पडले जड, जनसमुदाय प्रचंड जमला मोज पाहावया. विचार केला अखेरी, दुपारच्या पुऱ्या आहेत घरी, त्याच ठेवून तंबका तरी पुढे ठेवू समर्थांच्या. ते अवघेच जाणती कपट नाही माझ्या चिती, भावे भेटतो उमापती ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यास घालील नाही अन्न, शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. चिंतल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी, आणून ठेवले समोरी तबक एक समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारका केळी मोसंबीमुळे देखा, बालाप्रती लाविला बुक्का, कंठी घातला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते, जे जे पडेल पात्राते ते ते खाती भराभर.
उदरी सुमारे 3 शेर अन्न साठविले साचार. तेथेच राहील रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाले दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थांसी घातले असे अतिहर्षी. तो न थाट वर्णवे. घागरी सुमारे 100 उष्णोदकांच्या साचार. पाणी घालती नारी नर मन मानेल ऐशा रीती. कुणी शिकेकाई लाविती, कुणी साबण घेऊन येती. समर्थांच्या घासती पदकमळ आवडीने. कोणी दवणा कोणी हिना, कोणी चमेली तेल जाना, कोणी बेलियाच्या मर्दना करू लागले निज हस्ते. अंगराग नाना परी त्यांचे वर्णन कोण करी. बंकटलालाची घरी उणे नवते कशाचे ते. स्नानविधी संपला, पितांबर तो नेसाविला. अति सन्माने बेसविला योगीराज गादीवरी. बालीगंध केशरी गळ्यात हार नाना परी. कोणी तुळशी मंजरी वाहू लागले शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर्थार्पण साचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका साचार. तया दिनी सोमवार वार शिवाचा होता हो. अवघ्या मंडळींनी आपुले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र त्यातून उरले इच्छाराम शेटजी. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा, भक्त असे शंकराचा. त्यासे असे वाटले आज आहे सोमवार, मसी उपवासाचार. घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्याची पूजा अस्तमानी यथा सांग करोणी करू पारणा ऐसी म्हणी इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान मावळाला असे नारायण. इच्छा रामे केले स्नान प्रदोष वेळा लक्ष्मी. पूजा साहित्य घेऊन साधू जे का गजानन त्यांचे केले पूजन परमप्रेमे करोणी. आणि विनंती केली वरी झाले आहे दुपारी आपुले ते भोजन जरी परी आता काही खावे. आपण जेवल्या वाचून मी नाही घेणार अन्न आहे मजला उपोषण सोमवारचे गुरुराया. अवघ्या भक्तांचा हेत पुरला माझा मात्र राहिला तो पाहिजे पुरविला तुम्ही कृपा करुण. जनक होतुल दृष्टीनी पाहू लागले तया स्थानी इच्छा राम तो घेऊनी नैवेद्याला परातीत. आंबे मोहर तांदळाचा धुवून मुदी भात साचा नानाविध पक्वानाचा थाट केला तयांनी. जिलबी राघवदास मोतीचूर करंजा अनारसे घिवर शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठेवरी. अगणित चटण्या कोशिंबिरी, वाडगा दह्यांचा शेजारी, तुपाची ती वाटी खरी, ओदनांच्या सव्य भागा. चार मनुष्यांचे अन्न ऐसा नैवेद्य परिपूर्ण, समर्था पुढे आणून ठेविला चारामाने. पाहून त्या नैवेद्यासी महाराज बोले आपणासी, खातो खातो हरणीशी ऐसे बोलसी गणप्या. खाये आता अवघे अन्न, अघोऱ्या न करी अवमान. पाहू आले अवघे जन तुझ्या घोर अघोर वृत्तीला. महाराज भोजना बैसले, अन्न अवघे पार केले, पात्री न काही ठेविले, मीठ लिंबू तेही पहा. आग्रहांचा प्रकार काय होतो अखेर, हे दावण्या साचार कौतुक केले गुरुवर्य. कणानून उलटी झाली खाल्ल्या अन्नाची ती भली, ऐसीच गोष्ट होती केली श्रीरामदासाने एकदा. खिरीची झाली वासना रामदासाची आमना, तिची खोड मोडण्या जाना, अखंड खीर प्याला की उलटी होता परम, ती बक्षू लागले सद्गुरुनाथ. श्री रामदास स्वामी समर्थ वासनेसी जिंकावया. तैसे लोकांग्रहाला घालवयासी शीघ्राळा, हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ सोनिया. सत्पुरुषाचे आचरण पुढील पिढीला साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थेत केले लोकालागी सुचविले, आग्रह करेन चांगले तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा केली सापसारी, नेऊन बैसले पाहिल्यापरी. स्नान घालून महाराजा नरनारी दर्शन घेती, महाराजांची आनंदवृत्ती तो भजन करण्याप्रती. दिंड्या आल्या दोन तेथे, आवाज त्यांचे सुस्वर, खडे पहाडी मनोहर, विठ्ठलाचा नाम गजर करू लागले आवडीने. इकडे महाराजासनी होते ते वदले वदनी, भजनाची आमिषांनी गणगण गगनात बोते. हेच सर्वदा त्यांचे भजन करत टिचक्या वाजून, ऐसा झाला आनंद जाण रात्रभर येथे ठाया. गण गण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयमेव ब्रह्म झाला नामरूप कोठून त्याला, नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास. अस्ति भाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही, त्या आनंदानं वर्णन काही त्याची उपमा त्यालाच असे. आषाढीसी पंढरपूर वासी हस्ती गोदातीर, वा कुंभमेळ्याची साचार गर्दी होते हरिद्वारी. त्या परी शेवगावात बंकटलालाच्या घरात लांबून लांबून असंख्यात जन येती दर्शना. स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण, निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्यांचे वचन गोदातीर आनंद हा हरिद्वार, गजबजले शेगाव नगर सदन राऊळ बंकटांचे.
जो ब्रह्मापदा पोचला, जात कोठून उरली त्याला, सूर्याची या प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्य यात्रा नवी येई, समाराधना होती पाही, त्यांचे वर्णिता शेषही थकून जाईल निसंशय. तेथे माझा पाड कोण, मी कीटका समान, अवघे वदे गजानन निमित्त करुण माझ्या मुखा. समर्थांची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया, अगाध त्यांचे चरित्र गाया मज पामरामती नसे. कधी करावे मंगल स्नान, कधी हाळात जाऊन, कधी कधी प्राशन करावे गडूळ जलांचे. त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एक साचा, प्रकार वायूंच्या गतीचा न ये ठरविता कोणासी. चिलमीवरी प्रेम भारी, ती लागे वरच्यावरी, नवती आसक्ती तिच्यावरी, ते केवळ कौतुक. असो आता पुढील अध्याया, भाव ठेवा ऐकावया, आली पर्वणी साधावया, वेळ करू नका हो. हे श्री गजानन चरित्र आदर्श हो भाविका प्रत, हेच विनवी जोडून हात दासकुनु ईशाते. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति द्वितीय अध्याय समाप्तम्. इति श्री गजानन विजय ग्रंथस्थ द्वितीय अध्याय समाप्त. गणगणात बोते गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.